नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धापरीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सामाजिक संशोधन हा आपल्या अभ्यास घटकातील विषय जो की आपल्याला प्रत्येक ठिकाणी महत्त्वाचा असतो, तो समजून घेणे महत्त्वाचे असते. त्याच पद्धतीनं ज्या ज्या वेळेस आपण प्रोजेक्ट लेखन करतो किंवा आपल्याला याबाबतची माहिती लिहायची असते त्यावेळेस या घटकाचा आपल्याला स्पष्ट अशा स्वरूपामध्ये अर्थ माहीत असणे गरजेचे असते. तो अर्थ आपण जर लक्षात घेतला तर आपल्याला उत्तर सुद्धा लिहिण्यासाठी सोपं जातं. मग हे करण्यासाठीच आपण या चॅनलवर अशाच सर्व काही गोष्टी देत असतो. त्यासाठी गरज आहे ती तुम्ही हे चॅनल सतत पाहण्याची, यावर फॉलो राहण्याची आणि त्याचबरोबर या चॅनलशी तुम्हाला कनेक्ट होण्याची जी गरज आहे ती या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून होऊ शकता. या चॅनलच्या माध्यमातून आपण अशाच वेगवेगळ्या गोष्टी पाहत असतो आणि त्या पाहताना आपल्याला कोणती संकल्पना शिकायची आहे हे सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. मात्र ते देत असताना तुम्हाला अभ्यासक्रमावर कोणकोणत्या गोष्टी अपेक्षित आहे ह्याचा सुद्धा उल्लेख जर तुम्ही केला तर अशाच नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येता येतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्यावेळेस राज्यशास्त्राचा अभ्यास करतो, राज्यशास्त्राअंतर्गत वेगवेगळे प्रोजेक्ट लिहित असतो, त्यावेळेला त्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला त्या विषयाच्या अनुषंगाने भरपूर काही गोष्टी लिहाव्या लागत असतात. त्यासाठी आपल्याला तयारी करावी लागते, मेहनत घ्यावी लागते. मात्र त्याचबरोबर आपण ज्या विषयाचा अभ्यास करतो आहोत म्हणजेच राज्यशास्त्राचा, या राज्यशास्त्राअंतर्गत सामाजिक संशोधनाचा अर्थ सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं. तो आज आपण या ठिकाणी अतिशय कमी शब्दामध्ये वेगवेगळ्या विचारवंताच्या व्याख्या एकत्रित करून तो अर्थ देण्याचा प्रयत्न केलेला, जो की तुमच्यासाठी कुठल्याही ठिकाणी म्हणजेच तुम्ही पदवीचे विद्यार्थी असताल हा अभ्यासक्रम असेल तरी त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. तुम्ही जर पदव्युत्तर विद्यार्थी असताल तरीही तुम्हाला हा अर्थ महत्त्वाचा आहे. भविष्यामध्ये तुम्ही जर काही संशोधन करणार असताल, वेगवेगळ्या ठिकाणी पेपर लिहिणार असताल, त्यावेळेस सुद्धा तुम्हाला हा अर्थ महत्त्वाचा आहे आणि तोही कमीत कमी शब्दात आपण या ठिकाणी दिलेला आहे. तो काय अर्थ आहे तर आपण या ठिकाणी या सामाजिक संशोधनाचा अर्थ पाहत असताना पुढील काही गोष्टी दिलेल्या आहेत. त्या कोणत्या? तर ज्ञात विश्वाच्या सीमा सतत वाढवून अज्ञात तथ्यांना ज्ञात विश्वात समाविष्ट करणे.
हा साधारणपणे सामाजिक संशोधनाचा अर्थ आहे. याच्यातील प्रत्येक शब्दावर आपल्याला थोडक्यात ट्रेस देणं सुद्धा गरजेचं आहे, कारण आपण ज्या ठिकाणी राहतो, ज्या समाजामध्ये राहतो, ज्या विश्वाच्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सहभागी होत असतो, आपण लहानपणापासून तर आपल्या वयोवृद्धपणापर्यंत ज्या ज्या समस्यांना सामोरं जातो, जे जे ज्ञान आपल्याला होत असतं त्या ज्ञानाच्या माध्यमातून आपलं जीवन आपण जगत असतो. मात्र हे ज्ञान किंवा या आपल्या अनुभवामध्ये काही गोष्टींची ज्यावेळेस भर पडत असते, ती भर पडण्याचं काम किंवा ती भर पाडण्याचं काम कोण करतं, तर मग या सामाजिक शास्त्राचे अभ्यासक करत असतात. आणि ते अभ्यासक किंवा त्यांनी आपल्या सामाजिक संशोधनाला एक निश्चित आकार देण्यासाठी अशा पद्धतीचं त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे, जी की आपल्या सर्वांना ती गाईडलाईन ठरते. म्हणजेच आपलं जे काही विश्व आहे, आपलं जे काही ज्ञान आहे, त्या ज्ञानामध्ये अधिकची जी काही भर आहे ती अधिकची भर टाकण्याचं मुख्य काम हे सामाजिक संशोधनाच्या माध्यमातून होत असतं. आता त्याच्यातला जो काही पुढचा जो काही अर्थ आहे, म्हणजेच पुढचं जे काही स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे आपण, ते काय आहे, थोडक्यात सतत तथ्यांचा तार्किक पद्धतीने शोध घेण्याचा केलेला प्रयत्न. सतत म्हणजे कंटिन्युअस, अव्याहतपणे. आपले पूर्वज सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं काही त्या नवनवीन गोष्टी ते आपल्याला ठेवून गेलेले आहेत, त्यांनी सुद्धा आपल्याला एक विशिष्ट अशा पद्धतीचा ज्ञानाचा संचय ठेवलेला असतो. आता हा ज्ञानाचा जो काही संचय आहे, त्या ज्ञानाची जी काही प्रामाण्यता आहे, आपण त्याला आपल्या जीवनामध्ये अनुभवाच्या माध्यमातून प्रमाण आहे की नाही हे पाहण्याचा प्रयत्न करतो. मग जे काही म्हणजेच असे जे काही तथ्य आहे ज्या सत्याच्या संदर्भात, म्हणजे जे जे काही सत्य आहे ते सत्य तार्किक पद्धतीने शोधणे, हा जो काही भाग आहे हा भाग या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचा. आणि तो भाग जर आपण लक्षात घेतला तर आपल्याला सामाजिक संशोधनाचा अर्थ समजून येतो. हे कशासाठी समजून घ्यायचं आहे, तर आपली जी काही उत्तर लेखनाची कला आहे, आपण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये त्याबाबतची माहिती दिलेली असते, त्यासाठी सुद्धा या चॅनलवर तुम्ही कनेक्ट असणं गरजेचं आहे. आता याच्याच पुढचा जो काही अर्थ आहे, मग या गोष्टीमध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश होतो, की सपोज समजा तुम्ही एखादा प्रोजेक्ट करायलेला आहात किंवा एखादं तुमचं डिझर्टेशन सबमिट करायला आहात किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीच्या एखाद्या मुलाखतीसाठी जात आहात, त्यावेळेला तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती असणं गरजेचं आहे आणि त्याच अनुषंगाने हा अर्थ आपण या ठिकाणी दिलेला आहे. आता त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं की मग कोणत्या कोणत्या बाबींचा समावेश होतो यामध्ये, तर त्यामध्ये चिकित्सा म्हणजे ज्या ज्या काही गोष्टी प्रस्थापित झालेल्या आहेत त्यांची चिकित्सा, त्याचबरोबर दुसरा जो काही भाग आहे की एखादं जे काही प्रस्थापित मत आहे त्या मताला खोडणे किंवा मग ते मत बाद करण्याचा प्रयत्न करणे, जे जे काही मत प्रस्थापित झालेले आहेत किंवा जे ज्ञान पूर्वीचं होतं जे की आज काळाच्या ओघामध्ये त्या ज्ञानाची जी काही उपयोगिता आहे ती उपयोगिता नवीन संशोधनाने त्याला आपण काय करू शकतो, तर त्याच्यात सुधारणा करू शकतो. त्याच्यात सुधारणा करणे म्हणजेच सामाजिक संशोधनाचा आधार त्या ठिकाणी आपण घेत असतो. आणि त्याच्या पुढची स्टेज जी काही आहे ती म्हणजे सुसंगत तथ्य प्रस्थापित करणे. या सर्व बाबींचा समावेश सामाजिक संशोधनामध्ये होतो. आपण पाहतो की हा अर्थ जर आपल्याला लक्षात आला तर उत्तर लेखनासाठी आपल्याला अडचण येत नाही. आपण पदवीच्या पातळीवर, पदव्युत्तर पातळीवर किंवा इतर कुठल्याही ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा येणाऱ्या कालखंडात द्यायच्या त्या ठिकाणी दीर्घोत्तरी ज्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न लिहायची त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये या स्वरूपाचं जर आपण स्पष्टीकरण जर दिलं तर त्या स्पष्टीकरणाच्या साहाय्याने आपल्याला आपल्या उत्तर लेखनाच्या कलेमध्ये सुधारणा करता येते. आणि त्यासाठी अशा ज्या काही संकल्पना आहेत, अशा ज्या काही आपल्या अभ्यास घटकाच्या बाबी आहेत त्या थोडक्यात आणि कमीत कमी शब्दामध्ये आपण समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. हे समजून घेत असताना आपण काय करायला पाहिजे, तर या चॅनलला जर तुम्ही कनेक्ट असताल तर मग हरकत नाही, नसताल तर कनेक्ट व्हा. आणि जाता जाता मात्र हे जे काही आपलं या ठिकाणी लाईकचं बटन आहे ते माझ्या सर्व म्हणजे प्रेरणेसाठी असतं, ते तुम्ही थोडंसं क्लिक केलं की मला सुद्धा तुमची प्रेरणा मिळत जाते आणि ती प्रेरणा मिळाली की नवीन अशाच संकल्पनाच्या घटकाच्या संदर्भातील माहिती असो किंवा आपल्या अभ्यासक्रमाच्या बाबतची कोणतीही माहिती असो ती आपण आपल्या या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.